नाशिकच्या नवीन नाशिक परिसरातील त्रिमूर्ती चौक येथे प्रेम प्रकरणातून एका तरुणावर प्राणघातक हल्ला करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दोन विधी संघर्षित बालक आणि त्यांच्या साथीदारानं या तरुणावर हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये तरुणाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश खांडे यांनी तातडीनं पथकासह घटनास्थळी धाव घेतली आहे आणि अवघ्या काही मिनिटातच दोन्ही विधी संघर्षित बालकांसह एका तरुणाला ताब्यात घेतलाय. जखमी तरुणाला तातडीनं पोलीस वाहनातून रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. भरदिवसा घडलेल्या या प्रकारामुळे परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. तर पुढील तपास अंबड पोलीस करत आहे.
माझं असं फक्त इतकं म्हणणं आहे की जर जेव्हा आम्ही प्रशासनाला नियम थोडासा सिक्युरिटी मागितली तेव्हा प्रशासन का झोपले होते का? माझं फक्त इतकं म्हणणं आहे, आम्हाला आमच्या मुलांना आम्ही जेव्हा आम्हाला आमच्या मुलांना फक्त मी इतकं सांगते की आमच्या मुलांना इथं जेव्हा सिक्युरिटी मागितली तेव्हा प्रशासनाने आम्हाला नियमाच्या बंधनात बांधून बंद केले. त्यावेळेस आम्ही गप्प राहिलो. जेव्हा एखाद्या मुलाला कोयत्याने जेव्हा वार झाला, त्याच्यामध्ये आमचा मुलगा या किंवा मुलगी कोणा पण इथे तिच्यामध्ये हादरून गेले तर आम्ही काय करायचं? प्रशासनाला जबाब ठेवायचं का शाळेला ठेवायचं की इथे पब्लिकला ठेवायचं, काय ठेवायचं? आम्हाला फक्त इतकं सांगा. माझं फक्त आमचं सगळ्यांचं इतकंच म्हणणं आहे की आमच्या बाळ आमच्या सोबत सिक्युरिटीसाठी यांना सहा सात जण होते ते.
सहा सात जण होते.
त्यांच्या हातात चॉपर होता, एकाच्या हातात कोयता होता आणि छोट्या छोट्या हातात ते लाकडे, कुऱ्हाड हे सगळं होतं त्यांच्या हातात.
कोयता होता.
आता पण गेले ना ते एवढ्या तिथून.
आणि जेव्हा हा जेव्हा नाही का
ते पळून गेले आता.
हा, इतक्यात गेले ना समोरून.
हा जेव्हा शाळा सुटायची वेळ होती त्यावेळेसच हे सगळं घडलेलं आहे.
आणि सर्व आहे ना अल्पवयीन मुलं आहे, असे नाही की मोठे आहे.
हा, मोठे.
नाशिकमध्ये असाही पोलिसांचा धाक राहिलाच नाहीये या गुंड
सर्व 18च्या आतले.
आणि प्रशासन काय करतो, फक्त 2 दिवस आम्हाला सिक्युरिटी देणार, फक्त 2 दिवस.
मुलांना आता. बस बस,
2 दिवस झालेच ऍज it is तिथं जसे होते तसेच राहतात.
हा, ते मोठे होते.
तसंच राहतात.
त्यांच्या आता गाडीमध्ये हत्यार सरांना भेटलेले आहे.
काहीच होत नाही.
चाकू होता तो सरांना आम्ही दाखवलेला आहे आणि त्यांना आम्ही मुद्दामून अडवून ठेवलं होतं आणि बाकीचे आहे ना ते पळून गेले. आणि हे चांगलं नाही. आता आता इथं लहान लहान पोरं एवढे, आम्ही शाळा एवढी चांगली इथं मार्केट आहे, शाळा आहे, हे सर्वांनी लक्ष द्यायला पाहिजे.
लहान मुलं आहे, लेडीज आहे, लेडीज येतात जाता, मुली येतात जाता, काय करायचं मुलींनी लेडीजनी सांगा. म्हणजे तुम्ही जर इथं संरक्षण देत नाही आणि तुम्ही तर म्हणता की मुली जगवा मुली जगवा, आता इथं तरी याची गुंडगर्दी चालू आहे, पुढं काय होणार आहे?
कमीत कमी शाळा सोडताना किंवा भरताना आहे ना इथं दोन पोलीस पाहिजे, ही विनंती आम्हाला प्रशासनाकडे विनंती आहे.
पाहिजे. लहान मुलं आहे सगळे.
दोन पोलीस, दोन, एक जेंट्स आणि एक लेडीज हे तरी पाहिजे.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.